आणि आम्ही घुसलोय तुळशीबागेत म्हटल्यानंतर आता इथे किती टाइम लागेल माहिती नाही. बायका म्हटल्यानंतर हे घेऊ, ते घेऊ, ते घेऊ.
ए, मी दिसते बाय the way, तू कस काय दिसते?
येस, मला कळत नाही हे मागून पुढून.
मला पण तिचा कॅमेरा कळत नाहीये.
मला तर मुलगी नाही आहे, जेव्हा होईल तेव्हा घेईल मी. हॅलो, तर आम्ही दोघेच्या एका नवीन व्लॉगमध्ये सगळ्यांचं खूप खूप स्वागत. सकाळी सकाळी व्लॉग सुरू करते, त्यातल्या त्यात सॅटर्डे आहे, तर खूप छान प्लॅन बनला आहे. बऱ्याच दिवसापासून चाललं होतं तनया, मी आणि भक्ती की आपण साड्या घ्यायला जाऊयात. बाकी पण काही छोटी मोठी शॉपिंग आहे तुळशीबागेत जी करायची होती. मागच्या वेळी त्या गौरी गणपतींच्या वेळेस गेल्या होत्या, मी नव्हते. म्हटलं नाही आपण ह्यावेळेस नक्की जाऊया, त्याच्यामुळे जातोय आम्ही. सकाळी साडेसात पावणे आठ झालेत, आठ वाजले असतील आता. मी आवरायला घेतलंय, युग पण उठलाय. हॅलो कर, हॅलो कर, हॅलो कर. हां, तुला पकडायचं, आम्हाला कॅमेराच हातात पकडायचा असतो डायरेक्ट. नाही पकडता येत म्हणू तुला, नाही येत, नाही येत, नको. तू हाय कर, हाय कर, हाय. नाही. तर युग पण उठलाय मस्त. युग आजी आणि बाबा बरोबर थांबणार आहे त्याच्या. तू थांबणार आहे ना?
भवानी सहितं नमामि. कर्पूरगौरने नमो नमः.
तर आवरलंय माझं, मी निघाले, बाय. आई लवकर येते हा. तुला काय आणायचं आजीला आणि तुला काय आणायचं?
ऑफिस चालली आई.
नाही, आज बाहेर चालली आई, लवकर येते हा, बाय.
बाय कर, बाय करते.
येते आई हा.
हम्म.
जळायचा वास येतोय का?
नाही रे, रोहित बारीक होताना दिसतोय ना.
तुम्ही मला फॉलो करताय का इंस्टाग्राम वरती?
<laughs> येस, चांगली चालली वेट लॉस जर्नी सध्या तरी.
नसेल तर मला फॉलो करा. हम्म.
युगला घेतलंच नाही रे मी, मला लक्षातच नाही. हॅलो, तर माझा प्लॅन असा होता की मी स्कूटी घेईल, स्कूटीवरनं भक्तीकडे जाईल आणि मग तिथनं आम्ही कॅब करू असं चाललं होतं. पण पाऊस चालू आहे, त्याच्यामुळे रोहित म्हटलं मी सोडून देतो. तर आता आम्ही भक्तीकडे चाललो आहे, मग तिथून आम्ही बाणेरच्या तिथनं कॅब करून तनयाकडे जाऊ. तर मला असं वाटलेलं की जो दसरा वीक आहे तेव्हा आपण जाऊ, पण तनयाला काही कारणांमुळे जमणार नव्हतं, म्हणून मग आमचा अचानक भयानक प्लॅन ठरला की ठीक आहे आपण हा सॅटर्डे संडे जाऊ. आणि मागचा सॅटर्डे संडे मी नव्हते, त्याच्यानंतर मग हाच सॅटर्डे संडे आहे जेव्हा तनया आहे, भक्ती आहे आणि मी पण आहे. तर युग घरीच आहे, रोहित आहे त्याच्यासोबत, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नाही आहे. आणि संध्याकाळी आमच्या सोसायटीमध्ये गरबा पण आहे, त्याच्यामुळे आम्ही असं ठरवलं की लवकर जाऊया. आणि लवकर एक लवकर जरी म्हटलं तुळशीबागेत गेलं म्हटल्यानंतर काही ना काहीतरी पोरींचं असतंच घेण्याचं. आम्ही काय काय शॉपिंग करतो हे तुम्हाला बघायला मिळेलच, भरपूर काय काय बघायचं आहे, प्रत्येकाची लिस्ट आहे. माझी तर फक्त साडीची लिस्ट आहे, पण भक्तीची बरीच बऱ्यापैकी लिस्ट आहे. तर बघू काय काय होतं आमचं. चला, thank you Salunke.
नमस्कार, धन्यवाद. नाही काय आप मंडळा नाही
मंडळ, हा मंडळ आभारी आहे. काय पडलं इथे? आमचं कन्स्ट्रक्शन सुरू आहे. आमचं कधीच असं आम्ही ठरवतो यार आपण येऊ येऊ सुट्टीच्या दिवशी, आमचं काही येणं होत नाही. आणि असंच रस्त्यावरून जाताना आम्ही घराची प्रोग्रेस बघून घेतो की हा चालू आहे म्हणून. का बरं येत नाही रे रोहित?
नाही, तू अशी तूच नाही म्हणते, मी तर नेहमी रेडी असतो.
<laughs> काही ना काहीतरी चालूच असतं सॅटर्डे संडे. असं वाटतं कुठं निघून जातो तो सॅटर्डे संडे, कळत नाही.
इथं बघ, हे नाही इथं बघ, लकी ड्रॉ का मग
लकी ड्रॉ नाही ते, गरबासाठी काही दांडियाच्या वगैरे असतात वाटतं.
होम मिनिस्टर सारखं.
बाकी हा.
तर भक्ती आलेली आहे, भक्ती आणि मी भेटलोय आम्ही. आता तनयाकडे जाणार आहे.
ए, तुझ्याकडे कॅमेरा आहे ना?
हा माझ्या आम्ही गोप्रोमध्येच करतो, माझ्या मोबाईलमध्ये जागाच नसते कधीच.
हो का?
हा तर आम्ही तनयाकडे आलो, तनया पण भेटली आम्हाला आता.
अरे हाय, मी नाही दिसत आहे.
दिसतीये ग.
हळूहळू.
बॅग ठेव समोर आणि पुढे बसते का?
नाही बसते ना.
बस
मी अगदी वाईट घसरली होती आता.
बॅग दे. पडली नाही ना?
नाही शपथ, तुम्हाला बाहेर यावं लागलं असतं.
कॅन्सल झाला असतं प्लॅन, मग तुला हॉस्पिटलमध्ये घेऊन जावं लागलं असतं.
हा वाईट, एकदम वाईट. यार तुम्ही जसं पहिल्यांदा आला माझ्याकडे, आशा करू उद्या कुठे यायचंय.
ए नाही ग, मला नाही, मला खरंच रस्ते ना, हा
आम्ही दोघी पण सारखेच दिसतोय.
हा
रस्त्यांच्या बाबतीत कच्चे आपण.
बरं तुझे केस छान दिसतात आणि फेस पण एकदम भारी दिसतोय.
हा येस
<laughs> नाही फेस तर खरंच खूप छान
हो, तिथं दिसतोय फरक, दिसतोय तिच्या चेहऱ्यामध्ये. जाऊ जाऊ. तर फायनली आम्ही नऊचा प्लॅन होता आम्हाला, दहा चाळीस झाले इथे पोहोचायला आणि इथेच उतरलोय आम्ही. तू काय घेते तनया?
कचोरी छान लागते पण त्याने
साबुदाणावाला.
बरोबर आवडतो त्याला.
बाय the way बघ तिचा ब्लॉग.
तुला नाही घ्यायचे का?
नाही मला नाही घ्यायचं. मी कालच एवढं थांबा.
आधी काढले हे मी घेते एक.
चोवीस मध्ये कोणता कलर मग? किती आहे?
आणि आम्ही घुसलोय तुळशीबागेत म्हटल्यानंतर आता इथे किती टाइम लागेल माहिती नाही.
किती आहे?
बायका म्हटल्यानंतर हे घेऊ ते घेऊ ते घेऊ. आणि पहिले तर आम्ही छान साडी घ्यायला आलोय.
बार्गेनिंगच जास्त चालू आहे आपली.
येस
ए मी दिसते बाय the way, तू कस काय दिसते?
येस तू दिसते ना, मी अशी केल्यानंतर अशी तू दिसशील.
अच्छा तुम्हाला शूट करते का? मला वाटलं. अच्छा अच्छा, मला पण तिचा कॅमेरा कळत नाहीये.
मला कळत नाही हे मागून पुढून.
सॉरी,
अच्छा तुम्हाला
मला तर मुलगी नाही आहे, जेव्हा होईल तेव्हा घेईल मी. सगळे शंभर का?
सर्व शंभर यातलं कोणतंही घ्या, शंभर रुपये.
आम्ही सकाळी सकाळी आलो तर गर्दी नाहीये, चाललंय काही ना काही काही ना काही. असे फंकी नका दाखवू, खूप असे सिम्पल सोबर
एक जांभळा कलर घ्यायचा आहे. हे माझ्या आईचे कलर आहे पाय.
सांगून ठेवलेत का काकूंनी?
हा
छान आहे ही,
तो पण कलर छान आहे बघ तिच्यात.
मला हा जास्त आवडला, हा पण छान आहे.
नाही अगं याचे काठ साधे आहे, कपडा नाही याचा चांगला.
<laughs> पण छान दिसेल ते पण.
या कॉम्बिनेशनची सवय नाही म्हणून वेगळं वाटत असेल.
हा आपल्याला एकदमच कॉन्ट्रास्ट लागतात ना, तर ते जरा
हा पण छान वाटतंय ते.
ह्या दोन
दोघं साईडनी
बघ आपण घेत घेत ह्या साड्या घेतल्या त्यांनी.
हे बघ, ही थोडी सिम्पल आहे, फक्त लेस. हा
फायनली खूप डिस्कशन नंतर आमच्या साड्या घेतल्यात आम्ही. ही पण घेतली ना भक्ती, ही वाली? हा नाही म्हणत म्हणत साड्या घ्यायला आलो की होऊनच जातं यार.
आणि तनयाचं साड्यांचं प्रेम तर विचारूच नाही. मी पण चान्स मारलाय आज तनया बरोबर. आणि या दोघी पोरींनी एवढी शॉपिंग केली आहे इथे. तनयाची तर ऑलरेडी झालेली आहे.
हे आमच्या पोरींसाठी, माझं काहीच नाही इथे.
येस, घे का तू बिंदात सखीला. तर आम्ही मस्त साड्यांची शॉपिंग केली. त्यानंतर भक्तीने आणि तनयाने मनुसखीसाठी ड्रेस बघितले. तर तनयाने तर ऑलरेडी घेतले होते, त्यामुळे भक्तीने छानशी शॉपिंग केली आहे मनूसाठी. आणि आता आम्ही चाललोय फायनल साडी बघण्यासाठी आणि मग भक्तीला कुर्ते बघायचे. तेवढी दोन कामं बाकी आहेत आमची.
ते काळपट पडत नाही.
आम्ही आलो फायनली एक साडीच्या शॉप दुकानात आलोय जोगेश्वरी, जे तनयाला माहिती आहे. बसलोय आम्ही निवांत. आता ते साड्या दाखवतील. ही आमची शेवटची असणार आहे फायनली, तनया म्हणते तसं. भक्ती माहित नाही घेते की नाही, तिला साडी घ्यायची नाही आहे, मला आणि तनयाला घ्यायची आहे. आणि त्यानंतर आम्हाला फायनल कुर्त्यांचं काम करायचं, मग आम्ही डन आहे.
हे आता माझा शूट करतेय का?
हो, तुला दिसत असेल तू इथे.
हा, मी दिसतीये. आणि तुझं शूट करत असेल तर?
हा, असंच मला दिसतंय असं.
असं तरी पण तुला तो दिसतो असं काहीतरी आहे.
अच्छा.
मला हा कलर चांगला दिसेल का? मला डाऊट येतो कधी कधी.
ए छान दिसतोय. या, या साड्याच खूप छान दिसतात. माझ्या आईचा फोन लागेल आता.
तर भक्ती आणि मी इकडे आलेलो कुर्ते घेण्यासाठी. तिने काही कुर्ते घेतले अभिजितसाठी, मी रोहितसाठी घेतलं आणि तनया तिकडे साड्यांसाठी गेलेली. आता आम्ही तिला घेणार आहे आणि पुढे जाणार आहे. खूप थकलोय, जीव गेलाय पूर्ण.
माझे तर नख पण दुखतायत पायाचे.
आणि मला तर गरबा खेळायचा आहे अजून जाऊन.
निखिल आता पुरा तापलेला आहे.
बाय तनया.
चलो बाय बाय.
आता काय दिवाळी नंतरच.
येस, दिवाळी नंतरच. तुला शॉर्ट घ्यायचंय का हिच्याकडनं घे.
बाय बाय. <laughs> गोप्रो मधला मला नाही माहिती. चलो thank you काका, चल बाय, जा हळू. तर फायनली आधी तनया उतरली, त्याच्यानंतर आता भक्ती पुढे गेली आणि रोहित आणि युग मला घ्यायला आलेत. युगला पहिल्यांदा आणतोय रोहित गाडीमध्ये, माहिती नाही. तर काय काय शॉपिंग केली मी तुम्हाला घरी गेल्यावर दाखवतेच. मी उभी आहे इथे, मला वाटलं रोहित आणि युग आले असेल, पण ते अजून आले नाहीये, येत आहेत. खूप थकलोय पण मनासारखी शॉपिंग झाली. मला ॲक्च्युली साडी पण घ्यायची होती, पण मला असं होतं ना, मी नेहमी रोहित सोबत जाते आणि मग आम्ही बघून ठेवलं छान कुठे दुकान वगैरे आहे. तर यांनी सांगितलं ते जोगेश्वरी, तर मग नेक्स्ट वीकमध्ये सुट्टी आहे तर तेव्हा बघू. मग आलेत फायनली युग आणि रोहित. हा बसू मी? बसू तिथे युग? कुठे बसू? कुठे बसू मी? इथे बसू? तू राहिला बाबा बरोबर छान छान.
आम्ही खेळलो म्हणा खूप.
तू खूप खेळला. बतू मी बतू. हा चल.
बाय बाय.
ए आई कुठे गेली होती युग? भूमी गेली होती का?
बोर गेले होते. हा,
आणि तू कुठे होता?
तू कुठे होता?
तू कुठे होता?
आजी आणि बाबा बरोबर.
हम्म, खूप सारी शॉपिंग करून आलेली आहे बघा.
नाही, खूप सारी नाही केली आहे, पण केली आहे बरी. आत्ता आली आत्ता. थांब थांब, आधी खाते, लई भूक लागली, युगला झोपवायचंय. तर आम्ही आलो साडेसहापर्यंत, त्यानंतर काहीच शूट केलं नाही. तुम्ही बघितलं की मी आईंना ती साडी दिली तर त्यातली आईंना ग्रीन कलरचीच आवडली आणि एक पूजा ताईंना आणि मला बघू त्यांना जी आवडेल ती त्या ठेवतील आणि मग मी एक दसऱ्याला घालणारच आहे. आणि मी छानशी रेडी झाली आहे, नंतर लुक दाखवतेच. ही मी ओढणी घेतलेली तुळशी बागेतनं दोनशे रुपयाला आणि त्याशी ऑलरेडी एकदा घालून झालं आहे ह्या लेहंग्याचा लुक, म्हणून मग म्हटलं ओढणी चेंज करावी. इथे रोहित आहे आणि हा ड्रेस त्याला येत नव्हता.
हे बघा.
येस, मी जेव्हा आणला तेव्हा I think जानेवारीमध्ये आणला होता.
हो.
हां, तेव्हा त्याला तो येत नव्हता. मी ऑफरमध्ये घेऊन आले होते वेस्ट साईडमधनं आणि आता तो त्याला लिटरली लूज होतोय, लूज इथे, आणि तो खरंच बारीक होतोय.
हे बघा.
So keep it up. Yes, तर आम्ही जातोय खाली हॉलमध्ये. युग झोपला आहे आणि नेमकं त्याची झोप नाही झाली आज, तर आई त्याच्याजवळ थांबल्या आहेत. आम्ही खाली जाऊन येऊ, जर तो उठला तर मग पटकन यावं लागेल. खूप गर्दी झाली आहे हॉलमध्ये, खूप.
આવી ગરબાની રાત આવી રે, માડીના ચરણોમાં ઘૂમવાની રાત આવી રે. હે ઢોલીડા તારા ઢોલની ધૂન પર નાચે આ જગ સારું, ઝૂમે આ જગ સારું આજે. હે ઢોલીડા તારા ઢોલની તલ પર ઘૂમે આ જગ સારું, ઝૂમે આ જગ સારું આજે. ગરબાની રાત આવી.
तर आता वाजले दीड. तुम्ही बघून घेतलं असेल आम्ही खूप एन्जॉय केलं, खूप जास्त गरबा खेळलो. तसं मी रोज एकटी असते आणि युगला ना खूप झोप येते, त्यामुळे मी रोज लवकर वरती यायचे, मग आई थांबायचा. तर आज असं झालं की युगला खूप झोप येत होती आणि दिवसभर मी नव्हते, तुळशी बागेत होते, माहिती नाही. आणि आज त्यांनी जेवण पण व्यवस्थित केलं नाही, आई म्हणत होत्या. त्याच्यामुळे असं झालं की आई बोलल्या मी थांबते, तुम्ही दोघं जा, तुम्हाला दोघांना वेळ नाही मिळत. मग आम्ही गेलो आणि ऑलमोस्ट बारा साडेबाराला आलो. आता दीड वाजलेत. मला नव्हती भूक, पण रोहितला म्हटलं नाही मला आता भूक लागली आहे. मग आता तो मॅगी करतो आहे. मी आवरून घेतलं. पहिले तर लेन्स काढले, त्याचं एवढं ओझं झालं होतं मला. आणि मी जी शॉपिंग केली ना, मी विचार केला होता की मी दाखवेल आल्यानंतर, पण वेळच नाही मिळाला, कारण तिकडे खाली पण जायचं होतं. उद्या जर मी व्लॉग केला तर नक्की दाखवेल, नाही तर मग पुढच्या ह्याच्यामध्ये आईंची जी साडी वगैरे आहे आणि व्हिडिओमध्ये ते तुम्हाला दिसूनच जाईल. तर येस, आजचा व्लॉग इथेच एंड करते. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि तिकडे रोहित आहे किचनमध्ये. रोहित हाय.